गुरुवारी दुपारी गुजरातमधील अहमदाबादमध्ये घडलेल्या विमान अपघाताने संपूर्ण देश हादरलाय. पण या दुर्घटनेचा साक्षीदार ठरला एका 17 वर्षाचा मुलगा आर्यन. आर्यनला विमानांचे व्हिडिओ बनवण्याची भारी आवड. दररोजप्रमाणे तो कॅमेऱ्यात विमानांची दृश्य कैद करत होता. पण त्या दिवशी जे घडलं ते त्याच्या कल्पनाबाहेर होतं. एक विमान अचानक अगदी खाली येताना दिसलं. क्षणभर वाटलं ते धावपट्टीवर उतरणार, पण पुढच्या क्षणी एक प्रचंड स्फोट, आग, धुराचे लोट आणि आर्यन सुन्न झाला. तो क्षण त्याच्या कॅमेऱ्यात कैद झाला, पण आर्यनच्या मनावर खोल जखम करून गेला. आता मी कधीच विमानात बसणार नाही, असे शब्द त्या 17 वर्षाच्या मनातून निघाले. आज त्या अपघाताचा धक्का संपूर्ण देशाला बसलाय, पण आर्यनसाठी तो क्षण आयुष्यभर विसरणं शक्य आहे का? कधी कधी एक छायाचित्र, एक व्हिडिओ संपूर्ण आयुष्य बदलून टाकतो.
12 जून को आया था અને મને વિમાન જોયું પાસથી, તો મને એવું લાગ્યું કે આ પાસથી જાય છે તો વિડીયો ઉતારું, તો મારે દોસ્તને બતાવી એટલા માટે મેં વિડીયો ઉતાર્યો. તો વિમાન જતું હતું તો એરપોર્ટ છે તો એરપોર્ટ પર ઉતરે છે એમ એવું લાગ્યું હતું મને. હવે નીચે ઉતર્યું તો આગ નીકળી તો ગમ પડ્યું, આમ બ્લાસ્ટ થઈ ગઈ છે. ડર ગયા थे मैं तो.
धाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्तीचा. घुमू देत आभाळी थाप, उडू देत जरा थरकाप, कळू देत जगाला रंग तुझ्या मातीचा. भिडू जोश दिसू दे आज, मातीत मिळू दे माज, चल ठोकून शट्टू उडवून खुरदारे.
करायचं आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.